एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्र आयोजित M P S C mock interview दोन हजार चोवीस तेरा व सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी यशस्वीरित्या पार पडले. पॅनलचे मेंबर्स असलेले अकॅडमिक हेड्स श्री Nirav Da आणि श्री अरविंदा, तसेच experienced officers doctor V B Gaikwad, सौ रेखा सालुंखे आणि सौ मिनल काळसकर व recent topper Shri Shubham Pawar, Deputy Collector, all over Maharashtra rank three यांच्या मार्गदर्शनाखाली M P S C mock interview शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. या मॉक इंटरव्ह्यूमध्ये विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व, विचारशक्ती आणि तणावपूर्ण परिस्थितीत निर्णय घेण्याची क्षमता तपासली गेली. प्रत्येक उमेदवाराला इंडिव्हिज्युअल फीडबॅक व व्हिडिओ रेकॉर्डिंग देण्यात आली. यातून उमेदवारांच्या कॉन्फिडन्स आणि प्रेझेंटेशन स्किल्समध्ये लक्षणीय वाढ झाली. जर तुम्हालाही अशा प्रकारच्या मॉक इंटरव्ह्यूजमध्ये सहभागी व्हायचे असेल, तसेच एम पी एस सी मुलाखतीसाठी आवश्यक तयारी आणि अधिकाऱ्यांची भूमिका, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, डीवायएसपी व इतर समजून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मधील यूट्यूब प्लेलिस्ट नक्की पहा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना व सहकाऱ्यांना नक्की शेअर करा. पुढील मॉक इंटरव्ह्यू सत्र दर बुधवार आणि शनिवार पुण्यातील एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्र येथे आयोजित केलं जाणार आहे. नोंदणीसाठी कृपया खालील क्यू आर कोड स्कॅन करून रजिस्ट्रेशन करा.